रिठद ग्रामपंचायतीच्या गलथान कारभारामुळे प्रवाशांना इजा. रिसोड तालुक्यातील रिठद येथील बस स्थानकासमोरून जाणाऱ्या रिठद ते सावरगाव रस्त्यावर गिट्टीचा गंज व डस्ट गंज मुख्य रस्त्यावर असल्याने रिठद येथील डॉक्टर सुभाष ठोकळ हे मुर्डेश्वर मंदिरात दर्शनासाठी गेल्यानंतर परतत असताना या गिट्टीचा व डस्टचा गजावरून मोटरसायकल घसरून जखमी झाले. या रस्त्यावर अनेक प्रवासी व दर्शनासाठी जाणारे भाविक ये जा करत असतात. डांबरीकरण रस्ता आणि गिट्टी व डस्ट एकाच काळ्या रंगाचे असल्याने लवकर ओळखायला येत नाही. उताराचा रस्ता असल्याने अचानक ब्रेक सुद्धा लाग लागत नाही. लागलास तर गाडी घसरून आडवी होते व अपघात होतो. यामुळे ग्रामपंचायत आपल्या अवाढव्य कारभारातून वेळ काढून रस्त्यावर टाकलेली गिट्टी व डस्ट बाजूला काढून घेण्यात यावी, अन्यथा तसेच अपघात होत राहिल्या राह राहतील. बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन प्रवाशांच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे, अशी स्थानिक नागरिका व प्रवाशांमधून आता मागणी होत आहे. INDIAN NEWS TWENTY फोरसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील. आपण पाहत आहात Indian news twenty four. जर आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला टच करायला विसरू नका.